नमस्कार मित्रांनो, मी मंदार तुमचं स्वागत करतो माझ्या एका नव्या ट्रेकच्या व्हिडिओमध्ये. आणि ही आमची गँग आहे मागे, हे दोन आणि ते मागे येत आहेत. ती गुरं आमच्या बरोबर नाहीत, <laughs> आम्ही त्यांच्याबरोबर आहे. सो आम्ही आज जातो आहे माहुलीला. आम्ही यावेळेला याच्या आधी आम्ही दुसऱ्या बाजूने गेलेलो आहे, तर आता आम्ही आज दुसऱ्या वाटेने जायचा प्रयत्न करतो आहे. आमच्यासोबत एक लोकल गाईड आहेत, ते आम्हाला तिकडे नेणार आहेत. सो let's see, बघूया कसा होता आजचा प्रवास. सो मित्रांनो, नेहमीप्रमाणे धनंजय आपल्यासोबत आहे आणि आज आम्ही माहुलीगड सर करायचा विचार करतो आहे. बघूया कितपत पोचतो. पाऊस पण बऱ्यापैकी कमी आहे, तरी आम्ही लोकांनी कव्हर केलं आहे, ह्याने केलं नाही, <laughs> आम्ही कव्हर केलं आहे because इथे मच्छरं आहेत. बाजूला मस्त एक शांत असा ओहोळ वाहत चालला आहे, खूप मस्त वाटतंय. Let's see पुढे काय होतंय.
चकवा
जरा हे चाकव्या बिकव्याचा कुठला तरी किस्सा बिस्सा सांगा जरा, किस्सा होऊन जाऊ दे. आपल्या इथे बाजूला पाण्याचा मोठा ओहोळ आहे. काय
मित्राचा बघा, मला माहित दिसतोय की नाही, पण बघा.
काय आहे तिथे?
तर सरकला तर खोला.
खोल पाणी बघ एवढं
नाही नाही, सरकला की
मला माहित नाही दिसत दिसतंय की नाही, पण तुम्ही बघा कसं.
मच्छरी आल्यात रे, कव्हर करा स्वतःला. मी पण घालतो बाबा जॅकेट.
मस्त ट्रिप चाललंय.
ओके, सो आपला मित्र आहे संकेत,
सौरभ
एली एली
संकेत सॉरी सौरभ आहे.
एलियन
ॲक्च्युली दोन सौरभ आहेत आणि सौरभने पकडलाय खेकडा.
दुसऱ्या सौरभची आयडेंटिटी नाहीये, त्याला घेतलाच नाही ब्लॉग मध्ये.
थांब रे जरा, थांब थांब, एका उभा राहा. हा खेकडा पकडलाय, त्याला नका बघू, खेकड्याला बघा. अरे थांब, हा आता सांग खेकड्याची माहिती सांग. हा खेकड्याला तो बोलतो, ह्याला साव्या बोलतात ना
हा, आमच्या गावाला बोलतो.
आमच्या गावाला. तुमचं गाव कुठलं आहे?
रत्नागिरी.
ओके, रत्नागिरी म्हणजे प्रॉपर रत्नागिरी.
हा,
अरे आता किती डिसेंट झाला बघ लगेच.
ओके, सो प्रॉपर रत्नागिरीच्या माणसाने आपल्याबरोबर खेकडा पकडलाय.
भाई फेमस हो गया तू.
आता त्याला सोडून दे मित्रा.
अरे पण तू घेतला मागून नाही घेतला का सोडतो?
त्याला बिचारा, अरे त्या बिचाराचा हिरवागार पसरले.
हा ना, त्याला धू त्याला धुतला बितला. ओके, हे लांब कर, सेल्फी स्टिक लांब कर. अरे केवढे लांब? हा अरे होते, भरपूर होते. तू अरे नॉर्मल हात ठेवलास तरी ती वर होईल. अरे अरे फुल वाटलं पाहिजे दगडात.
बघू साठी चला व्हिडिओ मध्ये.
You said you were for me, but I finished for our story. Baby, don't be sorry for me. We were just a perfect story. You said you were for me, but I finished for our story. Baby, don't be sorry for me. We were just a perfect story.
घनदाट जंगल.
पाऊस पाहिजे यार.
हा
We need rain right now. दादा
या
इथे घे ना, इथे घे ना. हे कोणते इथे इथे कोण आहे? दे दादा.
हे काय आहे? सो रिव्हर क्रॉसिंगचा एक्सपिरियन्स.
हा चला
रिव्हर काय, छोटासा ओढा आहे, त्यातून आम्ही निघालोय. आणि हा माझा सुपरमॅन जॅकेट टॉडो चल रे.
इथे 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 इथे
अरे रॉंग टर्न मार. जवळ जवळ राहा, जंगलाची वाट.
stay together, stay together, stay together.
Stay together.
Closing
बारक्या stay together बारक्या.
Closing.
अरे बा बारक्या बावीस वर्षाचा आहे रे.
बाई पण त्याची एक गोष्ट आहे. काय
अंधारबाद जंगल.
दादा टायटल बदल, त्याचा अंधार पण ठेव.
अंधार बंद नाही रे, हे पूर्णच बंद आहे, काहीच दिसत नाही बाबा, वाट नाही.
त्यात नशीब पाऊस नाही पडत म्हणून जरा उजेड तरी आहे.
हम्म
हा चल चल, तू जसा रोज येतो.
हा आपला प्रॉपर रत्नागिरीकर ट्रेकर संकेत मोठा दांडका घेऊन चालला हातात.
नाही होत.
ताटला काय ताटला
अरे सौरभ आहे.
ये इथे मच्छर ना होतो तो.
ते मच्छर आहेत, थांबू नका, फटाफट फटाफट चालत राहा.
दादा त्याला पुढे घेरे, तो गायब होईल.
अजून कुठे सुरुवात पण नाही झाली आमची, आम्ही चालतोय.
बारगोड्यांचा वाघ आहे तो, धान्या धन्या धन्या वाघ आहे, धन्या वाघ बोलेल भेट यायला जाम सर्दी यायला नाही काय.
बाबू इथे नको जाऊ, पाय दुखतायत.
मला माहित नाही हे कुठलं झाड आहे. मित्रांनो कमेंट करा, तुम्हाला तर माहित असेल हे कुठलं झाड आहे. बाबा हे कुठलं झाड हो? हे कुठलं झाड आहे?
करवंद करवंद.
रानकेळीचं झाड आहे.
अरे त्यांना तू कन्फ्युज नको करू, आधी विचार रस्ता भेटू.
ओके, आपल्याला रस्ता शोधण्यातच बराच वेळ जातोय, पण ठीक आहे, देर सवेर हम लोग पहुंच जाएंगे, I hope so.
अरे माझ्याकडे जॅकेटच नाही. हे बघ कुठलं झाड आहे, बघितलं काय वाटतं.
पावसाळ्यात ट्रेक करायचा माझा अनुभव कमीच आहे. आणि इथे ह्या गर्द जंगलात बघा, सो तुमच्यासोबत जर लोकल गाईड नसेल तर खूप मुश्किल आहे. आणि लोकल गाईडशिवाय येणं टाळाच, किंवा तुम्ही ट्रेडिशनल वाटेने या. तुम्हाला पुढचा भाग दाखवतो. तिथे वरती कुठेतरी उजेड दिसतोय. होपफुली ही चढण लवकरच संपेल. हां, श्वास चढायला लागलाय. मित्रांनो शांततेचा आवाज ऐका. माझे गँग मेंबर्स पुढे गेलेत आणि मी हळूहळू पुढे सरकतोय. चढण आहे, वळणावळणाची वाट आहे आणि जागोजागी झाडं आलेत, त्यामुळे वाट बऱ्यापैकी कव्हर झाले. खूप थ्रिलिंग आणि एक्सायटिंग अशी ट्रेक ही होत चालले. लवकरच भेटूया वरती. बाय. सो मित्रांनो आता आम्ही एका सपाट भागावर आलो आहे. याला बैल जता असं काहीतरी म्हणतात ते. इकडे ते लोक पूर्वी गुरं चरायला घेऊन यायचे. इथे खूप असा मस्त विहंगम दृश्य आहे. I hope तुम्हाला दिसेल. बघा मस्त डोंगर, झाडी आणि सगळ्याच लेफ्ट. वरती मस्त तिकडे धुकं पडलेत वरच्या बाजूला, तिथे मागे खूप मस्त वाटतंय. पण ट्रेक खूप थकवणारा होता. आत्तापर्यंत तरी बऱ्यापैकी थकलोय आम्ही. अजून वरती बरंच बाकी आहे. तरी नशीब केस कमी आहे म्हणून डोकं जास्त भरत नाही आहे. चला पुढे जाऊया. सरीवर सरी माहुलीच्या गडी.
चलो. सो आम्ही ऑलमोस्ट गडाच्या खाली आलो आहे. वरती सगळं धुकं आहे. चढायचे प्रयत्न चालू आहेत. खूप हार्ड ट्रेक होता हा. आणि इथून गर्दा झाडीतून आता वरती आलोय आम्ही खुल्या धुक्यांमध्ये. सावकाश हळूहळू पावलं टाकत आम्ही पुढे चालतोय. ए म सो मित्रांनो, दोन अडीच तासाच्या ट्रेकनंतर कडी कपाऱ्यातून पावसातून आम्हाला या काकांनी पोचवलं इथे वरती आणि आम्ही ऑलमोस्ट गडाच्या माथ्याशी आलो आहे. हे माझे हो हे माझे मित्र आहेत मागे उभे सगळे.
किती एक दीड वाजला का? हा,
आम्ही एवढ्या सगळ्यांनी हा गड सर केला ऑलमोस्ट. तिथे वरती
लेडीज खूप हळू चालते.
महाराजांचा झेंडा
लेडीज असली तर मग लय
लेडीजचे नखरे खूप, मला हे लागतं ते लागतं.
आणि इथे खाली एक दगड आहे, त्याला तुम्ही जर नीट निरखून बघितलात तर महाराजांचा चेहरा तुम्हाला त्यात दिसतो.
त्या लय दम येत्यात. मागं राहिलं का पुन्हा खाली वरून वर तर खाली जायचं, पुन्हा त्यांना घेऊन यायचं.
खूप हार्ड ट्रेक होता, बट वर चढल्यावर सुकून वाटतं. <clears throat> सो आता वरती जाऊया, थोडा ॲडव्हेंचरस गोष्टी बघूया आणि निघूया.
चला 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 चला.
चला आता आपण निघतोय पुढे. चला पटापट काट्या बिट्या घ्या, बॅग बिग घ्या.
बाबू फोटो काढ.
जॅकेट
काढलास की नाही? चला. साला म्हणून मला दाखवायसाठी आहे काय?
काठी घेतले आणि आम्ही निघालो. व्हाईट व्हाईट आता फायनली धनंजय आपल्याला भेटला आहे. सो या तीन तासाच्या ट्रेकमध्ये धनंजयने खूप एनर्जी दाखवली आहे. मला बाकीच्यांना एक हास्यास्पद असा सपोर्ट देऊन त्याने आम्हाला वरतीपर्यंत पोचवलं आहे. आणि शेवटी आता आमच्या या तीन तासाच्या मेहनतीचं चीज आता होणार आहे. आम्ही गड एक्सप्लोअर करायला आता वरती चढतोय. तुमच्यापैकी पण बरेच जण इथे माहुली गडावर आले असेल. मला तुमचा पण अनुभव करू दे. आमचा इतका खास नव्हता, म्हणजे खास असं नाही म्हणता येणार, बट हार्ड होता.
वाऱ्याचा आवाज तुम्हाला येतोय. इथे खूप मस्त अशी हिरवळ आहे. सो निसर्गाचा आस्वाद येस हंड्रेड पर्सेंट, पण सेफ्टीच्या मानाने it's risky. जर तुमच्याबरोबर प्रॉपर गाईड नसेल किंवा तुम्ही मजाक मस्करी करा करत करत इथे येत आहे तर सांभाळून, खूप सांभाळून, because इथे जर चुकून जर तुमच्याबरोबर काही दुर्घटना घडली तर मदत यायलाच दोन तीन तास जातील. त्यामुळे स्वतःची काळजी घ्या. एक्सपिरियन्स ट्रेकर्ससोबत किंवा गावातल्या एखाद्या लोकल माणसासोबत इकडे या, जेणेकरून तुम्हाला रस्त्याची किंवा अडीअडचणीला एखाद्या गोष्टीची ग गरज लागते त्यामध्ये ते लोक आपल्याला मदत करू शकतील. चला आता खूप हे झालं सगळं, वरती जाऊया आणि मस्त गड बघूया. इथे पाण्याचा टाका आलाय. बाबा, या टाक्याचं काही पर्टिक्युलर नाव आहे का याचं? पिण्याच्या पाण्याचं टाका हे ना? नाही नाही, इथं आंघोळ नाही करायची असते बाबा, हे पिण्यासाठी असते. तर मित्रांनो लक्ष द्या की अशा पाण्याची टाका जेव्हा तुम्हाला गडावर मिळेल, उन्हाळ्यात त्याचा पिण्याच्या पाण्यासाठी पण उपयोग होतो. त्यामुळे या पाण्यात उतरणं किंवा त्यात आंघोळ करणं टाळा.
Was a light going to the end of time. I can see the deadlight. Eyes were perfect. Is it really the end? Just like a stranger, so far away from me. You said you're running for me, but I managed for story. Baby, don't be sorry for me, 'cause it's just a perfect story. You said you're running for me, but I managed for story. Baby, don't be sorry for me, 'cause it's just a perfect story.
चला रे, हे दुर्गा वेडे आमच्या ग्रुपचे मेंबर मयूर, संजय. गडाचा परिसर मोठा आहे. कलावंतीन म्हणा किंवा हरिहर म्हणा, हरिहरचा पण इतका मोठा सर्कमफरन्स मला वाटत नाही, पण इथे खूप जंगल आहे, त्यामुळे कदाचित आम्हाला हा मोठा वाटत असेल. आता आता कुठे सुरुवात केली बघायला, बघूया अजून काय काय आपल्याला बघायला मिळतं पुढे.
The star falls into the sky. The summer was a light going to the end of time. I can see the deadlight, eyes were perfect. Is this really the end? Just like a stranger, so far away from me. You said you're running for me, but I managed for a story. Baby, don't be sorry for me, 'cause it's just perfect story.
Camping spot. चला एक राऊंड मारून येऊया इथून खालून. वा, स्वर्गीय सुखाचा अनुभव.
हा बघा, इथे एक शंभूदुर्गाचा बोर्ड आहे, ह्या वाट्याने गेला तर तुम्ही तिकडे जाल. चलो let's move.
वा यार वा, भाऊ धबधबा आहे काय?
धबधबा नाही, वाहतं पाणी.
हो इथे सांग दादा, इथे सरक का?
मी इथून कुठून तरी आलोय आणि इथून उतरत उतरत आता आम्ही पोचतोय महादरवाजाकडे. शंभूदुर्ग प्रतिष्ठान ठाणे यांच्याकडून या पाट्या लावण्यात आल्या. त्यांचे खूप खूप आभार, जेणेकरून आपल्या सगळ्यांनाच मार्ग शोधायला ईज होतोय. हो, आपण इथे शंकराच्या पिंडीजवळ आलोय, तर थोडा जाऊया, महादेवाला नमस्कार करूया.
बाबू बाबू बाबू,
हे काही नियम आहेत ज्यांची सक्तपणे पाळणं गरजेचं आहे.
रांगणीला पण असं इथे खाली.
आपल्याला आपला परिसर, आपला गड स्वच्छ ठेवायचा आहे. इथे तुम्हाला मला काहीतरी दाखवायचं, तुम्हाला दिसतंय की नाही आपण बघूया, ट्राय करूया. हे पाणी आणि ह्या पाण्यात असणारे हे मासे आणि हा पाण्याचा आवाज आणि समोर राजे बसलेत. चला जाऊया. जय शंभू नारायण.
सो माहुली किल्ल्याची भ्रमंती आता शेवटच्या टप्प्यावर आहे. वाहत्या पाण्याला साक्ष देऊन, महाराजांचा आशीर्वाद घेऊन आता किल्ल्यावरून उतार करूया.